सांधेदुखी, विशेषतः गुडघेदुखी. आपल्याला वाटतं की ही एक अगदी सामान्य समस्या आहे, पण काय आहे ना, आयुर्वेदाच्या चष्म्यातून पाहिलं तर हे एका मोठ्या रहस्याचं फक्त एक टोक असू शकतं. चला तर मग आपण एका आयुर्वेदिक डिटेक्टिव्हसारखं या वेदनेच्या मुळापर्यंत पोहोचूया. हो, बरोबर ऐकलात. ऐकायला थोडं विचित्र वाटेल नाही का? पण हाच प्रश्न आपल्याला आजच्या विश्लेषणाच्या अगदी केंद्रस्थानी घेऊन जातो. शरीरातली काही नाती इतकी अनपेक्षित असतात की आपण थक्क होऊन जातो. बरं, आपल्याला काय वाटतं, सांधे दुखतोय म्हणजे प्रॉब्लेम फक्त त्या सांध्यापुरता आहे. पण आयुर्वेदिक दृष्टिकोन काहीतरी वेगळंच सांगतो. तो म्हणतो, ही वेदना म्हणजे तुमच्या शरीराच्या आतल्या मोठ्या कनेक्टेड सिस्टमकडून आलेला एक महत्त्वाचा सिग्नल आहे. आणि हे आयुर्वेदाचं एक खूप महत्त्वाचं मूलभूत तत्व आहे की जिथे वेदना होतीये ती जागा म्हणजे मूळ आजाराची फक्त एक जाहिरात आहे, मूळ आजार नाही. खरी गडबड शरीरात कुठेतरी आत खोलवर झालेली असते आणि ती फक्त सांध्यांच्या रूपाने बाहेर डोकावत असते. मग प्रश्न येतो की ही तपासणी नेमकी होते कशी? तर बघा, आयुर्वेदिक वैद्य एखाद्या निष्णात जासूसासारखं काम करतात. ते फक्त जिथे दुखतंय तिथेच पाहत नाहीत, तर संपूर्ण शरीरात, अगदी डोक्याच्या केसांपासून पायाच्या नखांपर्यंत पुरावे शोधत फिरतात. ही तपासणी आहे ना, ती तीन मुख्य पायऱ्यांमध्ये होते. पहिली पायरी दर्शन, म्हणजे फक्त बघून, बारकाईनं निरीक्षण करून अंदाज घेणं. दुसरी आहे स्पर्श, म्हणजे नाडी बघून, शरीराला स्पर्श करून आत काय चालू आहे हे समजून घेणं. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची पायरी म्हणजे प्रश्न. रुग्णाच्या सवयी काय आहेत, पूर्वी कोणते आजार झाले होते, त्याची पूर्ण जीवनशैली कशी आहे, हे सगळं विचारून एक एक धागादोरा जोडला जातो. चला, आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे येऊया. ही तपासणी आपल्याला कुठे घेऊन जाते? तर सांधेदुखीची काही अशी आश्चर्यकारक कारणं यातून समोर येतात की ज्याचा आपण कधी स्वप्नातही विचार केला नसेल.
पहिला पुरावा कुठे मिळतो माहितीये? आपल्या तोंडात. हो, दातांमध्ये किंवा हिरड्यांमध्ये जर काही इन्फेक्शन असेल, सूज असेल, तर ते विष रक्तावाटे पूर्ण शरीरभर फिरतं आणि सरळ गुडघ्यांसारख्या सांध्यांमध्ये जाऊन ठाण मांडतं आणि मग वेदना सुरू होतात. म्हणजे गुडघे दुखतायत तर आधी दात तपासावे लागतील.
आता ही एक फारच इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे, कीटक विष. हे काय आहे नेमकं? तर समजा अनेक वर्षांपूर्वी डेंग्यू, चिकनगुनिया किंवा मलेरियासारखा ताप येऊन गेला असेल, तर त्या आजाराचे काही विषारी अंश किंवा असंतुलन शरीरातच, विशेषतः सांध्यांमध्ये जाऊन लपून बसतं आणि मग काही वर्षांनी ते सांधेदुखीच्या रूपाने बाहेर येतं.
याबद्दल एक किस्सा सांगितला जातो. एका रुग्णाला विचारल्यावर तो म्हणतो, हो, 11 वर्षांपूर्वी झालं होतं. विचार करा, 11 वर्षांपूर्वीची गोष्ट शरीर अजूनही विसरलेलं नाहीये, कारण त्या आजाराला सांध्यांमध्ये लपायला जागा मिळालीय.
पुढचा पुरावा आहे अल्कोहोल. आणि इथे फक्त हार्ड ड्रिंक्सबद्दल बोलत नाहीये, तर रेड वाईन आणि बियरचाही समावेश आहे. गंमत म्हणजे एका ठिकाणी तर याची तुलना थेट शेण खाण्याशी केली आहे, कारण शरीराच्या आत दोन्हीचा परिणाम जवळजवळ सारखाच होतो असं मानलं जातं.
आणि याचं एक खास लक्षणसुद्धा सांगितलंय. सांध्यामध्ये अचानक विजेचा शॉक लागल्यासारखी एक तीव्र कळ येते. जर असं होत असेल तर समजावं की यामागे अल्कोहोल हे कारण असू शकतं. बघा, किती अचूक निदान आहे हे.
पण ही तपासणी तिथेच थांबत नाही, ती आणखी खोलवर जाते. किडनी व्यवस्थित काम करतंय का, पचन नीट होतंय का, ब्लड प्रेशर तर जास्त नाही ना, यांसारख्या मोठ्या अवयवांमधली गडबडसुद्धा सांधेदुखीच्या रूपाने आपल्याला सिग्नल देत असते.
मग ह्या सगळ्यावर उपाय काय? साहजिक आहे, नाही का? जर कारणं इतकी खोलवर आणि संपूर्ण शरीरात पसरलेली असतील तर उपायही तसाच सर्वांगीण हवा. फक्त वेदनेची गोळी घेऊन चालणार नाही, तर पूर्ण सिस्टमलाच पुन्हा बॅलन्समध्ये आणावं लागेल.
हे बघा, इथे दोन्ही दृष्टिकोनांमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. एकीकडे पारंपरिक पद्धत आहे, जी फक्त दुखणाऱ्या सांध्यावर लक्ष देते, पेनकिलर देते, आणि दुसरीकडे आहे आयुर्वेदाचा दृष्टिकोन. तो पचन सुधारतो, शरीरातली घाण बाहेर काढतो, आहारात बदल करतो, म्हणजे थेट मूळ कारणावरच घाव घालतो.
खरं तर आयुर्वेदिक उपचारांचं अंतिम ध्येय हेच आहे की शरीराच्या आतलं वातावरणच इतकं निरोगी आणि संतुलित करायचं की तिथे सांधेदुखीसारख्या लक्षणांना उगवायला जागाच शिल्लक राहणार नाही.
चला, आता या सगळ्याच्या मुळाशी असलेलं तत्वज्ञान समजून घेऊया. हे सगळं असं का घडतं? दाताचा संबंध गुडघ्याशी कसा येतो? याचं उत्तर एका साध्या पण खोल विचारात दडलेलं आहे.
आणि ते तत्व म्हणजे आपलं शरीर हे वेगवेगळ्या पार्ट्सचं एक कलेक्शन नाहीये, तर ती एक संपूर्ण, एकसंध आणि एकमेकांत गुंतलेली एकच सिस्टम आहे. हे वाक्य बघा किती सुंदर आहे. या 3.5 हातांच्या शरीरात प्रत्येक गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीशी जवळचा संबंध असतो, त्या वेगळ्या नाहीयेत. म्हणजे शरीराच्या एका कोपऱ्यात काही झालं तर त्याचा परिणाम दुसऱ्या कोपऱ्यावर होणारच. इथे काहीही वेगळं नाही, सगळं एक आहे.
आता लक्षात आलं असेल, याच कनेक्शनमुळे पोटातली गडबड गुडघ्यात दिसू शकते, दातांचं इन्फेक्शन सांध्यांमध्ये दुखू शकतं आणि 10 वर्षांपूर्वीचा ताप आजच्या वेदनेचा कारण बनू शकतो.
आणि शेवटी एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. आपलं शरीर आपल्याशी कोणते छुपे संवाद साधत आहे? कदाचित फक्त वेदनेकडे लक्ष देण्याऐवजी त्यामागचा आवाज ऐकण्याची हीच ती वेळ आहे.